तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ठाणेकरांचं आवडीचं, प्रेमाचं आणि हक्काचं ठिकाण म्हणजे आपलं उपवन तलाव आणि हाच उपवन तलाव साक्षीदार राहणार आहे एका ऐतिहासिक क्षणाचा. कला सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या ठाणे शहरात दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar Upvan तलावाच्या काठावर उभारण्यात आलेल्या श्री Vitthal मूर्तीचे लोकार्पण संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, ओवळा माजिवडा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन घाटावर तब्बल एकावन्न फुटांची भव्य दिव्य श्री Vitthal मूर्ती साकारण्यात आली आहे. ठाण्याची शोभा वाढवणाऱ्या या विशाल मूर्तीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते श्री Eknath Shinde यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्यावा ही आदरपूर्वक विनंती. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता. ठिकाण आपला उपवन तलाव.